म्हणजे गुरुवारी माऊली गुरु श्री जायखडा यांच्या कृपाआशीर्वाद चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमात आजचा आमचा चौतीसावा दिवस आणि तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही पथराड येथे येऊन पोचलो. आणि आश्रमात आता महाराजांचा आणि आमचा सात आठ दिवसापासून फोन चालू होता, तात्या कित कितने दिन में आएंगे, तात्या कितने दिन में पोचेंगे, तर आज आएंगे. आणि आज आमचा योग आला आणि पथराडला दुपारचं भोजन प्रसादी घ्यायसाठी आम्ही इथं पोचलो. आता महाराज सगळ्या परिक्रमावासींची भेट घेत आहेत. आमचं भोजन प्रसादी झाले आता. या चला, आता महाराज सगळ्यांची विचारपूस करत आहेत. महाराज त्यांच्याशी गप्पा करत आहेत. या इकडे. आणि आज खूप सुंदर या बापरे मंडळी बसली. आता महाराजांनी विचारपूस केली सगळ्या मंडळीचे आनंद. सगळ्यांनी बोला नर्मदे हार, मात गंगे हार, जडाधारी शंकरे हार, नमत पार्वते तदेव, हर हर महादेव की जय. पथराड महाराज इथं सेवा करत काय सांगू महाराजांचं, आता काय बोलू नये आपण आपल्यासारख्याने, काय वर्णन बी करू नये त्यांचं, जाऊ द्या. रामचा फोटो किती सुंदर आहे, सुंदर. मंडळी काही आराम करत आहे. नर्मदे हर महाराजजी. हे बाकीचे झोपले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराजजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आप कुठले महाराज आपण? गुजरातचे. मराठी आती का तुम्हाला? थोडी थोडी बहुत आती आहे, नाही आती. बरं ठीक आहे, ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. हां, तुम्ही कुठले? पुण्याचे आहेत. वा वा वा. नर्मदे हर. इथं पुढील सगळ्या गावांचा बोर्ड इथं दिलेला आहे. अगदी खूप व्यवस्था. हनुमंत एवं मा नर्मदा अन्नक्षेत्र. नर्मदे हार, नर्मदे हार. चला मग मंडळी, आमचा प्रवास आहे. मैया आमच्याबरोबर आहे. लोणेरची मैया आहे, आशाबाई आहे. अगो दोन दोन मैत्रिणी होत्या बरोबर, पण काही कारणास्तवमुळे घरी गेल्या, नाविलाज आहे. रामकृष्ण हरी. चला मग मंडळी, झाला आमचा आत्ता मस्त अगदी व्यवस्थित सगळं झालं.
बारा चौदा पंधरा लोकांनी इतका आनंद घेतला ना, छान आनंद घेतला.
आम्ही बसलो आहेत.
कोण म्हणता ना बुवा, दोन जणी एक जणच करायला पाहिजे नर्मदा परिक्रमा, तसं काही नसतं.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण.